जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 162 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, अहंता गुणे नीती सांडी विवेकी, अनीती बळे श्लाघ्यता सर्व लोकी, परी अंतरी सर्व ही साक्ष येते, प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी पुन्हा अहंता अर्थातच अहंकार याचा उल्लेख केलेला आहे. अहंता, अहंकार, अहंभाव हा मनुष्याच्या अंगी कधीही शिरायला नको किंवा कधीही मनुष्याने आपल्या अंगी तो बाळगायला नको. तो झटकून टाकायचा. त्याचा विचार जरी मनात आला तरी तो झटकून टाकायचा. अहंता गुणे नीती सांडी विवेकी. विवेक म्हणजे अर्थातच नम्रता. एखादा मनुष्य खूप विवेकी असतो म्हणजे नम्र असतो, सर्वांचा ऐकणारा असतो, सर्वांची मदत करणारा असतो, अतिशय लीन आणि सत्य बाळगणारा असतो, असा तो विवेकी मनुष्य असतो. परंतु जर त्याच्यामध्ये एखाद दिवशी अहंकार निर्माण झाला, अहंभाव निर्माण झाला, तर त्याच्या विवेकीपणाला काहीही अर्थ राहत नाही. त्याच्या अंगी जो चांगुलपणा आहे, सदाचार आहे, सद्वर्तन आहे, तर हे त्या अहंभावामुळे नष्ट होते. सत म्हणजे याचा अर्थ होतो चांगले. मग तो कितीही चांगले कृत्य करत असेल, परंतु अहंभाव जर असेल, अहंकार असेल, तर त्यांनी केलेल्या कामाला काहीही अर्थ राहत नाही. पुढे ते म्हणतात, अनिती बळे श्लाघ्यता सर्व लोकी. मग नीती म्हणजे चांगलीपणा, नीती म्हणजे चांगली वागणूक, चांगले वर्तन. परंतु अनिती म्हणजे दुष्ट विचार, दुष्ट वृत्ती, ती जर असली तर श्लाघ्यता सर्व लोकी. मग ती जर असली, अनिती जर असली, दुष्टपणा जर असला, चांगली वागणूक जर नसली, चांगले वर्तन जर नसले कोणाच्या प्रती, तर या जगामध्ये त्याची शाश्वतता राहत नाही. या जगामध्ये त्याच्याबद्दल कोणाच्याही मनात आदर निर्माण होत नाही. म्हणजे जर मनुष्याच्या अंगी अनिती शिरली, वाईट वर्तन शिरलं, तर तो मनुष्य जगामध्ये धन्यता पावत नाही.
पुढे ते म्हणतात, परी अंतरी सर्वही साक्ष येते. परंतु ते म्हणतात की एखादा मनुष्य दुष्कृत्य करत असेल, त्याची वर्तणूक चांगली नसेल, केवळ पैशाअभावी मला पाहिजे म्हणून तो या पैशाच्या मागे लागला असेल, भ्रष्टाचार करत असेल, तरी त्याचं मन कुठेतरी त्याला खात असते की आपण हे जी काही गोष्ट करत आहोत, हे दुष्कृत्य करत आहोत, ते वाईट आहे, ते चांगलं नाही आहे. त्याचं मन त्याला साक्ष देत असते, त्याचं मन त्याला सांगत असते की तू बाबा रे, तू हे चांगलं करत नाही आहे. परंतु केवळ अहंभावामुळे, केवळ अनितीच्या मार्गाने चालत असल्यामुळे तो ते कृत्य करत असतो, परंतु मनात त्याच्या कुठेतरी तो सल टोचत असतो. प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. आणि जर हे अतिप्रमाणाच्या बाहेर गेले तर बुद्धी सांडून जाते. म्हणजे बुद्धी चांगलं करा, आपलं मन दोन सांगत असते, हे वाईट आहे आणि हे चांगलं आहे. एखादं काम जर आपण करायला गेलो तर आपलं मन आपल्याला सांगत असे की हे वाईट काम आहे, तू करू नको. तरी पण केवळ अहंकार, केवळ पैशाअभावी आपण ते काम करायला धजावतो. म्हणजे आपली बुद्धी भ्रष्ट होते, आपल्याला समजत नाही, आपल्याला फक्त त्यावेळेस पैसा दिसतो. त्यामुळे ते म्हणतात की प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. अति जर झालं तर आपली बुद्धीसुद्धा विचार करत नाही. म्हणजे अहंभाव हा मनुष्याने सोडून द्यायला हवा, तरच तो विवेकी म्हणून ओळखला जाईल, तरच त्याची वृत्ती जी आहे चांगुलपणाची ती सर्वांना प्रिय होईल. सदाचार सद्वर्तन जर त्याने अंगीकारलं, अहंभावाचा त्याग केला, तो मनुष्य निश्चितच सर्व जगामध्ये लोकांमध्ये प्रिय होईल. आणि बुद्धीनी, सद्बुद्धीनी त्यांनी जर काम केलं तर निश्चितच त्या मनुष्याला सर्व जगामध्ये मान सन्मान प्राप्त होईल. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. जसं आपण बोलतो तसं आपण कृत्य करायला हवं, आणि तसं नाही केलं तर समोरच्या लोकांचा विश्वास आपल्यावर बसणार नाही. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.